शिर्डीत साई भक्तांच्या उन्हापासून संरक्षणाची जबाबदारी साई संस्थानने घेतली आहे. तसं तर साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून साई भक्त शिर्डीत येत असतात. मात्र यावर्षी उन्हाचा कडाका तसा जास्तच आहे. अशात शाळांना सुट्ट्या लागल्याने भाविक शिर्डीत दर्शनासाठी मोठी गर्दी करत असल्याचं चित्र आहे. तसं तर भाविकांना मंदिरात जाताना पादत्राणे बाहेर काढूनच जावे लागते. अशात उन्हाचा चटका जाणवू लागल्याने शिर्डीत साईबाबा संस्थाननं भाविकांचा उन्हापासून बचाव करण्यासाठी विविध उपाययोजना आखण्यास सुरुवात केली आहे. शिर्डीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर परिसरात सावली राहावी म्हणून मंडप उभारण्यात आले. तसेच भाविकांच्या पायाला चटके बसू नये यासाठी फरशीवर मंदिर परिसरात मॅट टाकण्यात आले आहेत. जर मॅट उन्हाने गरम झाल्या तर त्यावर पाणी मारण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेता मंदिर परिसरात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. जर भाविकांना उन्हामुळे काही त्रास झाला तर प्राथमिक उपचारासाठी मंदिर परिसरात वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे.
सद्यस्थितीत उन्हाळा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. भक्तांचं या उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून मंदिर परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे ते मंडप उभारण्यात आलेले आहेत. पायी चालताना भक्तांना त्रास होऊ नये म्हणून मॅट टाकण्यात आलेले आहेत. उन्हामध्ये या मॅट ज्या आहेत त्या गरम होतात, मग त्या गरम होऊ नये, थंड राहाव्या म्हणून मधून मधून जे आहे ते मॅटवर जे आहे ते पाणी टाकलं जातं. मंदिर परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहेच. या व्यवस्थेसोबतच जे आहे पानपोई सुद्धा नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. गेट नंबर 4 वर जे आहे पिण्याच्या पाण्याची अतिरिक्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उन्हामुळे एखाद्या भक्ताला त्रास झाला तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम सुद्धा जी मंदिर परिसरामध्ये आहे. प्राथमिक उपचार करून पुढे काही गरज असेल तर आपले साईनाथ हॉस्पिटल आहे, साईबाबा हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी पुढचे उपचार करण्यात.